नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PARTH Competitive Forumच्या ऑनलाईन फ्री लर्निंग एज्युकेशन मध्ये मी तुमचे या ठिकाणी स्वागत करतो. आज जो काही ग्रुप सी चा पेपर झालेला आहे कंबाईन ग्रुप सी चा, आणि याच्यामध्ये दहा प्रश्न इतिहासाचे होते. आता इतिहासाचं संभाव्य उत्तर देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही दहा प्रश्न होते तर हे अतिशय थोडेसे फिरवले होते प्रश्न, फक्त फिरवल्यामुळं काही विद्यार्थ्याला थोडंसं अडचणी निर्माण झाल्या आणि त्यामुळे काही विद्यार्थ्याला प्रश्न जमले असेल, काही जमले नसेल. परंतु आपण आयोगाची आन्सर की येण्यापूर्वी काही संभाव्य उत्तर आपण सांगत आहोत, तर ते समजून घ्या. बघा, साधारणतः पहिला प्रश्न होता एकोणीसशे एकोणीसचा कायदा. बघा, आयोग काही कायदे सोडत नाही आहे. यावेळेस तुम्हाला माहित आहे मागच्या वेळेसच्या कायद्यावर प्रश्न होता आणि याही वेळेस तुम्हाला माहित आहे सगळे कायदे स्वातंत्र्यापूर्वीचे विविध कायदे जे काही सतराशे त्र्याहत्तर पासून सतराशे चौऱ्याऐंशी, अठराशे तेरा, अठराशे तेहतीस, एकोणीसशे नऊ, एकोणीसशे एकोणवीस, एकोणीसशे पस्तीस या विविध कायद्यावर वारंवार मालिकेवर प्रश्न विचारत आहे. मुडीमन बघा, साधारणतः एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यातील त्रुटीची चौकशी करण्यासाठी कोणती कमिटी नियुक्त केली होती? बघा, एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याची त्रुटी बघा साधारणतः मुडीमन कमिटी, सायमन बघा मुडीमन कमिटी नेमली होती एकोणीसशे चोवीस ला. कधी नेमली होती? एकोणीसशे चोवीस ला. सायमनचा काही विशेष नाही आहे, तुम्हाला माहित आहे नंतरचा संबंध आहे. लॉर्ड मेकॉलेचा शिक्षणाविषयक संदर्भ आहे, हंटरचा इथं संबंधच नाही आहे, बरोबर आहे. हे शिक्षणविषयक आहे, हे दोन्ही आहे शिक्षणविषयक, बरोबर आहे. हे सायमन तर तुम्हाला माहित आहे एकोणीसशे एकोणीस ला आले होते, लाठी हल्ला सॉन्डर्स हा संपूर्ण आपण बघितलं, बरोबर आहे ना. तर या ठिकाणी एकोणीसशे सत्तावीस ला सायमन कमिशन आलं होतं सत्तावीस ला, तर याचं उत्तर हे राहिलाच नाही पाहिजे, सरळ मुडीमन कमिटी उत्तर आहे फक्त अ, तर उत्तर आहे एक, उत्तर आहे एक. त्यानंतर पुढचा प्रश्न इतिहासाचा बघा, लॉर्ड हार्डिंग अठराशे चौवेचाळीस ते अठ्ठेचाळीस याच्या काळात कोणते पहिले युद्ध झाले? बघा, साधारणतः इंग्रज आणि शीख युद्ध याच्या काळात फक्त इंग्रज आणि शीख युद्ध झालेलं आहे. बघा बरोबर, इंग्रज आणि शीख युद्ध, इंग्रजाचा आणि शिखाचा जे काही युद्धाचा कालावधी आहे अठराशे चौवेचाळीस ते अठराशे अठ्ठेचाळीसच्या दरम्यान, कारण याच्या पहिले आणि नंतर बाकीचे युद्ध आहे, परंतु या कालावधी चौवेचाळीस ते अठ्ठेचाळीसच्या दरम्यान जो कालावधी स्पेसिफिक आयोगाने दिलेला आहे आणि स्पेसिफिक दिलेल्यामुळं इंग्रज आणि शिखाच्या जे काही लढाया होत्या त्याच्यामधला सरळ आणि सरळ प्रश्नाचं उत्तर बनते दोन, त्यामुळे दुसरं तिसरं काही बघायची गरज नाही. पुढे बघा, महसुलाच्या विविध पद्धती होत्या, रयतवारी, महालवारी आणि कायमधारा. रयतवारी, महातवारी आणि कायमधारा. तुम्हाला माहित आहे कायमधारा लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी लावलेलं होतं, लॉर्ड कॉर्नवॉलिस. आणि हे एकोणीसशे अठराशे किती आहे, सतराशे किती आहे, त्र्याण्णव, सतराशे त्र्याण्णव ला हे होतं. आणि काय विचारलेलं आहे, कोणत्या वर्गाला अधिक फायदा झाला आहे, कोणत्या वर्गाला? तुम्हाला माहित आहे साधारणतः एकोणीस टक्के भूभागावर ही पद्धत होती, एकोणीस टक्के भूभागावर, आणि पश्चिम बंगालमध्ये विशेषतः आपण याचा सुरुवात आहे. तर काय विचारलेलं आहे, कोणत्या वर्गाला अधिक फायदा झाला आहे? तर बघा, कायमधारा याच्यामुळे कायम कर होता आणि याच्यामुळे जमिनी सावकाराकडे काय ठेवाव्या लागल्या, गहाण ठेवाव्या लागल्या जमीनदाराकडे, आणि त्यामुळे सर्वात जास्त फायदा जमीनदार वर्गाला झालेला आहे. कोणाला झालेला आहे? जमीनदार वर्ग. आणि जमीनदार वर्गाचा ऑप्शन फक्त ब आहे. कारखानदार कारागीरचा काही संबंध नाही, याचा आणि याचा तर काहीच लागत नाही संबंध.
बरोबर आहे. आता शेतकऱ्याला फायदा झाला का? शेतकऱ्याला तर प्रत्येकाचं काय झालेलं आहे नुकसान, त्यामुळे हे ऑप्शन बसतच नाही. त्यामुळे सर्व तुमच्या लक्षात येते क आणि ड हे बसू शकत नाही आणि फक्त अ तर होऊ शकत नाही. त्यामुळे आपण एलिमिनेशन पद्धतीने जरी गेला असता तरी हे उत्तर तुमचं आलं असतं. सर्व सर्व उत्तर आहे. पुढे चला पोरं हो, प्रश्न क्रमांक जो काही पुढचा आहे तर खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्र साहित्याशी लाला लजपतराय यांचा संबंध नाही? बघा लाला लजपतराय यांचा खालीलपैकी लाला लजपतराय यांचा खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्राशी संबंध नाही आहे? लाला लजपतराय यांचा कोणत्या वृत्तपत्राशी संबंध नाही आहे? बघा त्यांनी साधारणतः पंजाबी हे वृत्तपत्र प्रकाशित केले होते, बरोबर आहे. पंजाबी, त्यांना केसरी, पंजाब केसरी म्हणून त्यांना टोपण नावाने ओळखले जाते. यंग इंडिया हे ग्रंथाचे त्यांनी लेखन केले होते, बरोबर आहे. यंग इंडिया ग्रंथाचे त्यांनी लेखन केलं होतं. वंदे मातरम लक्षात घ्या, त्यांनी उर्दू वृत्तपत्र लक्षात घ्या, उर्दू हे त्यांनी सुरू केलेलं आहे, परंतु त्यांनी पॅसिव्ह रेजिस्टन्स थिअरी हे त्यांनी नाही लिहिले आहे. हा सिद्धांत अरविंद घोष यांनी मांडलेला आहे. कोण मांडलेला आहे? अरविंद घोष यांनी मांडलेला आहे. हा लक्षात घ्या, पॅसिव्ह रेजिस्टन्स थिअरी. पुढे बघा, पॉलिटिकल फ्युचर ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखन त्यांनी केलेले आहे, बरोबर आहे. <coughs> विधान अ बरोबर आहे, ब बरोबर आहे आणि ड बरोबर आहे. संबंध कुठला नाही, फक्त क, केवळ क. उत्तर आहे दोन, केवळ क, लक्षात घ्या. तर अरविंद घोष बघा वंदे मातरम वृत्तपत्र त्यांनी केलेलं आहे, उर्दू साप्ताहिक आहे त्यांचं, बरोबर आहे, परंतु त्यांनी जे लेखन आहे ते अरविंद घोष यांचं आहे. चला पुढचा प्रश्न, अं, खालील वर्णावरून समाज सुधारकाला ओळखा. कोणता समाज सुधारक आहे त्याच्या संदर्भात आहे. ज्ञानप्रकाश, ज्ञानप्रकाश हे मराठी वृत्तपत्र कोणी सुरू केले आहे? तुम्हाला माहिती आहे कृष्णराव रानडे, कृष्णाजी रानडे यांचा आहे. कृष्णाजी रानडे लक्षात घ्या, कृष्णाजी रानडे लक्षात घ्या, कृष्णाजी रानडे यांचा आहे. त्यांना जस्टिस ऑफिस व राव बहादूर हा पुरस्कार सुद्धा देऊन गौरवण्यात आलेला आहे. संगीत विषयाची त्यांना आवड होती, त्यामुळे बाबा पदमजीचा संबंध नाही, विष्णुशास्त्री पंडित नाही, गोपाळ हरी देशमुख नाही, वरीलपैकी कोणतेही नाही उत्तर येते, वरीलपैकी कोणतेही नाही. इतिहासाचा हा पाचवा प्रश्न बरोबर. फार हा प्रश्न थोडा काही लोकांना समजला असेल, काही लोकांना कळलं नसेल. बघा हा समाज सुधारकावर प्रश्न होता आणि यावेळेस महिला समाज सुधारक विचारलेली आहे. खालीपैकी खालील विधाने वाचून कोणत्या स्त्री समाज सुधारकाच्या कार्याची ओळख होते? बघा शारदा सदन आणि आर्य महिला समाज म्हणलं की सरळ पंडिताबाई रमाबाई, पंडिता रमाबाई सरळ सरळ शारदा सदन अठराशे एकोणनव्वद बरोबर आहे आणि आर्य महिला समाज अठराशे ब्याऐंशी बस त्यांनी स्थापन केलेलं आहे. एकोणीशे तेरा मध्ये समाजसेवेच्या कार्यासाठी त्यांना सरकारने केसरी हिंद ही पदवी दिली आहे. त्यांना हिंदू लेडीज सोशल क्लबची काय केली आहे, स्थापना केली आहे. ठाकरसी टाटा या कुटुंबियांनी त्याची स्त्री उद्धाराच्या कार्याला काय केलं आहे, पाठबळ दिले आहे. <coughs> सरळ आहे पंडिता रमाबाई. कोण आहे? पंडिता रमाबाई संदर्भाचे विधान आहे एकदम सोपा. रमाबाई रानडे आणि पंडिता रमाबाई मध्ये काही लोक कन्फ्युज झाले असेल, पण याचं उत्तर आहे पंडिता रमाबाई. उत्तर आहे पंडिता रमाबाई. महिला समाज सुधारकावर प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा पोरा हो, महात्मा गांधीला साधारणतः आपण मागच्या ग्रुप बी मध्ये दुर्लक्षित राहिले होते, म्हणून यावेळेस आयोगानं या महात्मा गांधी बद्दल प्रश्न विचारलाय. महात्मा गांधींनी भारतात आल्यानंतर पुढीलपैकी कोणते प्रश्न यशस्वीपणे हाताळले? बघा, नऊ जानेवारी हा महात्मा गांधीचा येण्याचा आगमनाचा दिवस आहे, म्हणून प्रवासी भारतीय दिवस. आणि म्हणून बघा साधारण पंधरा मध्ये म्हणलेलं आहे, बिहारमधील चंपारण्य सत्याग्रहात निळीचा प्रश्न बरोबर आहे एकोणीसशे सतरा, खेडा शेतकऱ्याचा शेतसारा प्रश्न एकोणीसशे अठरा बरोबर आहे, अहमदाबादमधील मिरमजूर आणि मालक यांच्यातील संघर्ष एकोणीसशे अठरा बरोबर आहे, मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची निर्मिती करणे, महात्मा गांधी कोणासाठी स्वतंत्र मतदारसंघ मिळावा याला ते कायम विरोधात होते. मुस्लिम दलितांना असो, अस्पृश्यांना असो, कोणालाही असो, स्वतंत्र मतदारसंघाला त्यांचा कायमच विरोध होता, बरोबर आहे. हे एकोणीसशे साधारणतः नऊच्या कायद्यानं मुस्लिमांना मिळालेला आहे आणि कंबाईन ग्रुप मध्ये हा प्रश्न आलेला आहे. कंबाईन ग्रुप मध्ये स्वतंत्र मुस्लिम मतदारसंघ एकोणीसशे नऊचा कायदा महात्मा गांधीचा नाहीये. काय विचारलं, कोणते यशस्वीपणे हाताळले? उत्तर आहे एक, अ ब क, अ ब क. चला पुढचा प्रश्न बघा, सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस बघा, चले जाव आंदोलन एकोणीसशे बेचाळीस याच्यावर महाराष्ट्राचा प्रश्न विचारला बघा. तीन सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीस तासगाव मामलेदार कचेरीवर मोर्चाच्या खालीपैकी कोणत्या कार्यकर्त्यांनी नेतृत्व केले? बघा कोणी केलेलं आहे? कृष्णा रामा कुराडे आणि विस पागे. बघा विस पागे आणि कृष्णा रामा कुराडे आणि विस पागे, उत्तर आहे अ आणि ब. एकोणीसशे बेचाळीस ला तासगाव कचेरीवर काय केला होता? हल्ला केला होता आणि याच्यावर नेतृत्व यांनी केलं होतं. चले जाव आंदोलन एकोणीसशे बेचाळीस ला महात्मा गांधींना पुकारलं होतं आणि याचं प्रतिबिंब महाराष्ट्रामध्ये झालं होतं. <coughs> पुढे बघा, अठराशे सत्तावन्नचा उठावावर प्रश्न विचारला बरोबर, परंतु प्रश्न फिरून विचारला महाराष्ट्रा संदर्भात, महाराष्ट्रातल्या अठराशे सत्तावन्नच्या उठावा संदर्भात काय कोणते विधाने बरोबर आहे? साताराचे छत्रपती प्रतापसिंह गेलेले राज्य परत मिळवण्यासाठी रंगराव पागे, लक्षात घ्या, अविरत प्रयत्न केले. लक्षात घ्या कोणी केलेले आहे? तर या ठिकाणी तुम्हाला माहित आहे गुप्ते, रंगो बापूजी गुप्ते, लक्षात घ्या, लक्षात घ्या, रंगो बापूजी गुप्ते यांनी केलं होतं प्रयत्न. रंगो बापूजी गुप्ते गेलेले राज्य परत मिळवण्यासाठी, रंगाराव पागे नाहीये, त्यामुळे चुकीचं आहे. कोल्हापूर एकतीस जुलै अठराशे सत्तावन्न एकविसाव्या आणि अठ्ठावीसाव्या तुकडीतील शिपाईंनी बंड केले, चुकीचं आहे. सत्तावीसावी रेजिमेंट होती कोल्हापूरची, लक्षात घ्या, आणि सत्तावीसव्या रेजिमेंटनं काय केलं होतं या ठिकाणी बंड केलं होतं. नरगुंडाचा भावे संस्थानिकांनी दत्तकपुत्र अमान्य झाल्याने बंड केलं होतं. नरगुंडाचा उठाव बरोबर आहे, दत्तकपुत्र अमान्य. आणि अकरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न ला आंबा पाणीची लढाई याच्यामध्ये भिल्लांचा पराभव झाला, बरोबर आहे. आंबा पाणीची लढाई ज्या ठिकाणी भिल्लांचा इंग्रजांचा काही लढाई झाला त्याला आंबा पाणीची लढाई लढाई म्हणतात. तर काय विचारलेलं आहे की कोणती विधाने बरोबर आहे? तर विधान बरोबर आहे क आणि ड, विधान बरोबर आहे क आणि ड, ऑप्शन नंबर दोन, लक्षात घ्या. चला, ही डी सिरीजचा पेपर आहे, डी सिरीजचा शेवटचा इतिहासाचा प्रश्न दहावा. बघा दहावा प्रश्न, राष्ट्रीय काँग्रेसवर आणखीन प्रश्न विचारलाय. कंबाईन ग्रुप बी मध्ये मुस्लिम पहिले अध्यक्ष विचारलं होतं, मला ते मुस्लिम नाही तिसऱ्या अधिवेशनाचे अध्यक्ष विचारले होते तुम्हाला अठराशे सत्याऐंशी ला. बघा काँग्रेसचे पहिले अधिवेशन, पहिलं अधिवेशन अठराशे पंच्याऐंशी ला, अठराशे पंच्याऐंशी बघा बरोबर डिसेंबर महिन्यातले राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाला तारीख होती अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी ला. सर्वांना माहित आहे व्योमेशचंद्र बॅनर्जी, व्योमेश चंद्र बॅनर्जी बरोबर आहे. अठराशे शहाऐंशी ला दादाभाई नौरोजी, दादाभाई नौरोजी तीन वेळा होते, किती वेळा होते? तीन वेळा होते. त्यानंतर बघा अठराशे सत्याऐंशी ला मद्रास बदरुद्दीन तय्यबजी. काँग्रेसचे चौथे अधिवेशन अठराशे अठ्ठ्याऐंशी ला जॉर्ज युल, कोण होते? जॉर्ज युल. आणि काँग्रेसचे पाचवे अधिवेशन अठराशे एकोणनव्वद ला विल्यम वेडनबर्ग, कोण होते? विल्यम वेडनबर्ग. साधारणतः तुम्हाला तीन चार लोक फॉरेनर हे राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन झालेले आहे ब्रिटिश. तर याचं उत्तर सरळ सरळ बसते बरोबर, पहिलं ऑप्शन हे कोणालाही लक्षात येईल. साधा आणि सरळ प्रश्न इतिहासाचे होते बरोबर, चुकण्याचा फक्त एक प्रश्न होता, एक ते दोन. तर या प्रकारचे प्रश्न इतिहासाबद्दल आहे. तर तुम्ही सध्या आपल्या चॅनलला जर लाईक केलं नसेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर या प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.